वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, आमलीबारी घाटात रस्त्यावरती अज्ञात व्यक्तीचा मृतदेह. आप अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी घाटात एक व्यक्ती मृत अवस्थेत रस्त्यावर पडला असून त्याची ओळख पटत नसल्याचं देखील सांगितलं जात आहे. अद्यापर्यंत घटनास्थळी कोणीही पोहोचलेलं नाही. सदरील घटना ही आमलीबारीच्या घाटात असल्यामुळे घटना कशी घडली आणि केव्हा घडली हे कळत नसल्याची माहिती समोर येत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी राजेंद्र वसावे, धडगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.